नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत अगदी पटकन पाच मिनिटात ब्रेकफास्ट कसा बनवायचा याची रेसिपी शेअर करणार आहे. ज्यावेळेस आपल्याकडे घाई असते आणि आपल्याला ब्रेकफास्टही बनवायचा असतो आणि टिफिनही बनवायचा असतो, तर अशा वेळेस आपल्याला हा ओनियन टोमॅटो पराठा नक्कीच बनवू शकतो आणि कमी वेळेत टेस्टी असा पराठा, पोटभरीचा ब्रेकफास्ट आपण हा तयार करू शकतो. तसेच मुलांना टिफिनला देण्यासाठी रोज काय द्यावे हा मोठा प्रश्न असतो, तर अशा वेळेस तुम्ही हा पराठा नक्कीच बनवू शकता. अगदी पाच मिनिटात तयार होणारा पराठा आहे आणि विशेष म्हणजे घरात अवेलेबल साहित्यात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला ओनियन टोमॅटो पराठा बनवायचा आहे. त्यासाठी एक मोठा कांदा बारीक कट केलेला आहे, टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. टोमॅटो तुम्हाला स्किप करायचा असेल तर करू शकता, फक्त ओनियन पराठाही तुम्ही बनवू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तिखट घालायचं आहे. तिखट हे मी अर्धा चमचा घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर या ठिकाणी आपण थोडासा गरम मसाला, पाव चमचा हळद घातलेली आहे. यामध्ये तुम्ही धनाजिरा पावडरही घालू शकता. त्यानंतर एक पाव चमचा जिरे घातलेले आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हवं तर तुम्ही हातानेही व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ शकता. अशा प्रकारे आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. यामध्ये तुम्ही भरपूर अशी कोथिंबीरही घालू शकता. त्यानंतर आपल्याकडे तर चपातीचं कणिक हे भिजवलेलं असतंच, तर अशा वेळेस पटकन असं एक चपातीचा क चपाती लाटायला जेवढा आपण गोळा घेतो त्या प्रकारे आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि पुरण भरतो त्याप्रमाणे हे सारण यामध्ये भरून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असल्याने पराठ्याची चवही खूप छान लागते. हवं तर तुम्ही यामध्ये मॅगी मसाला किंवा चाट मसालाही घालू शकता. आणि ज्याप्रमाणे आपण पुरणाचा हे बनवून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं बनवून घ्यायचं आहे, गोळा बनवून घ्यायचा आहे आणि भरपूर असं पीठ टाकायचं आहे जेणेकरून ते चिट चिकटणार नाहीत. आणि सुरुवातीला आपल्याला हाताच्या साहाय्यानेच दाब देऊन घ्यायचा आहे, म्हणजे ते सारण अगदी व्यवस्थित सगळीकडे पसरल्या जाईल आणि पराठा हा फाटणार नाही. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा शक्यतो जाडच छान वाटतो, त्यामुळे तुम्ही जास्त पातळ करायला जाऊ नका. थोडासा जाडसरच हा पराठा खायला टेस्टी लागत असतो. अशा प्रकारे बघा आपला पराठा हा लाटून झालेला आहे आणि आता तो आपण मस्त असा भाजून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही तूप, साजूक तूप, तेल किंवा बटर या तिघांपैकी कुठलेही एक साहित्य वापरून हा पराठा छान असा खरपूस भाजून घ्या. चवीला एक नंबर लागतो. या ठिकाणी मी साजूक तूपच घातलेला आहे.
गरम गरम याची चव तर खूपच टेस्टी लागते. तर त्यामुळे तुमच्याकडे ज्यावेळेस ब्रेकफास्ट बनवायला वेळ नसेल तर अशा वेळेस आपल्याकडे चपातीचं कणिक तर हे भिजवलेलं असतंच, तर अशा वेळेस पटकन असा हा पराठा बनवता येऊ शकतो आणि पोटभरीचा ब्रेकफास्ट तुम्ही करू शकता. तसेच तुम्ही हा पराठा प्रवासातही नेऊ शकता. दोन्ही साईडने आपल्याला उन्हतलीच्या साहाय्याने दाब देऊन हा पराठा भाजून घ्यायचा आहे. बघा, सारणही बिलकुल निघालेलं नाहीयेत. अगदी व्यवस्थित असं पराठा आपला तयार झालेला आहे. छान असा खरपूस भाजलेला आहे. मस्त असा कांदा, टोमॅटो, कोथिंबीरही दिसत आहे. अगदी बघून खावेसा वाटणारा हा पराठा आहे. लहान मुलंही हा पराठा खूप आवडीने खातात. हा पराठा दही, सॉस, चटणी सोबतही तुम्ही खाऊ शकता. अशाच प्रकारे मी दुसराही पराठा करून घेतलेला आहे आणि तोही मस्त साजूक तूप घालून भाजून घेत आहे. दोन्ही साईडनी आपल्याला व्यवस्थित भाजायचा आहे. अशा प्रकारे आपला हाही पराठा छान असा भाजून झालेला आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, जास्त टाईमही लागत नाही. घाईच्या वेळेतही तुम्ही बनवू शकता आणि रोज रोजचा जर ब्रेकफास्ट खाऊन कंटाळले असेल, आलू पराठा, लौकीचा पराठा आपण तर बनवतच असतो, पण हा कांदा टोमॅटोचा पराठा कुणीही करू शकेल इतका सोपा आहे. आणि मेन म्हणजे कांदा टोमॅटो हे तर घरात असतातच, त्यामुळे तुम्हाला विशेष म्हणजे बाजारातूनही काही आणायची गरज पडत नाही. अगदी घाईच्या वेळेत तुम्ही छान असा टेस्टी ब्रेकफास्ट बनवू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. बघा आपले पराठे किती छान असे तयार झालेले आहे. दह्यासोबत त्याची चव एक नंबर लागते. तुम्ही कधी केला नसाल तर नक्कीच तुम्ही हा पराठा करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.